लग्नाची पत्रिका देण्यासाठी मुंबईहून गावी आलेल्या फोंडाघाट येथील युवतीचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झालाय. ही घटना तळवडे आंब्रड मार्गावर 19 ऑक्टोबरला सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली. या अपघातात निकिता दिलीप सावंत वय 28, फोंडाघाट गांगोवाडी हिचा जागीच मृत्यू झाला असून तिचा भाऊ वैभव सावंत किरकोळ जखमी झाला आहे.
शाईन कंपनीची दुचाकी घेऊन वैभव व निकिता हे आमरडहून फोंडाघाटकडे येत होते. कसवण तळवडे बोर्धवाडी येथील तीव्र उतारावर समोरून येणाऱ्या एसटी बसला बाजू देताना दुचाकी रस्त्यालगतच्या ग्रीडवर घसरली. त्यात दोघेही खाली पडले. निकिताच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने ती जखमी झाली, तर वैभव सावंत हा किरकोळ जखमी झाला. अपघातानंतर एसटी बस चालक, वाहक व प्रवाशांनी तत्परता दाखवत दोघांनाही आंब्रड येथील डॉक्टर खटावकर यांच्या रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी निकिताला मृत घोषित केले. या अपघात प्रकरणी एसटी बस चालक कृष्णा चंद्रकांत नेरकर कणकवली यांनी कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दुचाकीस्वारावर हयगईने वाहन चालवून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. फोंडाघाट गांगोवाडी येथील दिलीप सावंत यांची कन्या निकिता सावंत ही काही दिवसांपूर्वीच मुंबईहून आपल्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी गावी आली होती. रविवारी सकाळी ती आपल्या सख्ख्या भावासह मामाकडे पत्रिका देऊन परत येत असताना हा अपघात झाला. तिचे लग्न येत्या 3 फेब्रुवारीला होणार होते. पत्रिका छापून वाटप सुरू असतानाच काळाने हा निर्दयी घाव घातल्याने सावंत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.